नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आज 14 जानेवारी 2026, आज मकर संक्रांती आहे. मकर संक्रांत म्हटलं तर लहान मुलांना एकच तिळगुळ खाणे आणि पतंग उडवणे हाच त्यांचा एक उपक्रम असतो आजचा. आज अनेक तळेगावातील शाळांना सुट्ट्या देखील आहेत. आत्ता आपण टकले कॉलनी या भागात असणाऱ्या एका ग्राउंडमध्ये आहोत. या ठिकाणी पाहू शकता काही विद्यार्थी आज शाळांना सुट्टी आहे तर पतंग उडवण्याचा आनंद घेत आहे. साधारण 11, 11:30ची वेळ झालेली आहे. थोडंसं हवा जरी नसेल तरी पण सुद्धा मुलं प्रयत्न करताना दिसतात आहे की कुठेतरी आपली पतंग वरती जावी. प्रयत्नसुद्धा आहे चांगला या ठिकाणी. परंतु असं सुद्धा तळेगाव परिसरात अनेक ठिकाणी असं आढळून येतं की मुलांना सध्या पतंग उडवण्यासाठी जागाच उपलब्ध नाही. काही ठिकाणी ग्राउंड आहे, परंतु सध्या अनेक ठिकाणी सिमेंटचं जंगल होत असल्यामुळे, बिल्डिंग मोठमोठ्या झाल्यामुळे काही विद्यार्थी किंवा काही मुलं म्हणजे पालकांच्या समवेतच टेरेसवर जाऊन पतंग उडवण्याचा आनंद घेतात, परंतु ते प्रमाण थोडंसं कमीच आहे. काही वर्षापूर्वी आपण जर पाहिलं असतं तर मोठे मोठ्या पतंगी ह्या मोठ्या मोठ्या ग्राउंडला दिवसभर त्याचं चालायचं, म्हणजे मोठे मांजेसुद्धा असायचे त्याच्यामध्ये, परंतु त्यामध्ये कोणालाही इजा होणार नाही याचीसुद्धा दक्षता घेतली जायची. सध्या मांजा जरी नसेल तरी साधेच दोरे या मुलांनी वापरलेले. यातील काही मुले आपण त्याच्याकडे थोडक्यात जाणून घेणार आहोत की मकर संक्रांती आणि पतंगाचं नक्की महत्त्व काय किंवा नक्की ते काय करतायत. आता आपल्यासोबत एक मुलगा आहे या ठिकाणी पतंग उडवतो, आपण त्याच्याकडे जाणून घेऊया. बाळा, नाव सांग तुझं, काय करतोय तू या ठिकाणी आता?
माझे नाव अद्विक संदेश मोरे.
बरं, आणि राहायला कुठे आहेस तू? पतंग उडव, पतंग उडव पहिली. हां, राहायला कुठे आहेस?
मी तळेगाव दाभाडे मस्करनीस कॉलनी 2 सिल्वर रूट्समध्ये राहतो.
बरं, आणि शाळा कोणती तुझी?
माझी शाळा सह्याद्री इंग्लिश मीडियम.
बरं, आज या ठिकाणी तू पतंग उडवतोय, काय वाटतंय तुला? वर्षभरात कधी पतंग उडवली होतीस का तू?
नाही.
म्हणजे आज उडवली?
हो.
मग आज का उडवतात काय माहिती आहे का तुला?
कारण ह्या दिवशी खूप हवा असते.
हां, आणि आणि मकर
ह्या दिवशी सगळे एकमेकांना तिळगुळ देतात आणि बोलतात की तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
Okay, thank you. आत्ता आपल्यासोबत आणखी दोन मुलं आहेत, आपण त्याच्याकडे जाणून घेऊया. बाळा, नाव सांग तुझं.
आरुष अमोल इंगळे.
आणि राहायला कुठे आहेस?
आर्य सोसायटी.
बरं, आणि आता कितवीला आहे शाळेत?
सहावीत.
आज शाळेला सुट्टी.
हां.
शाळेचं नाव?
Empress international school.
बरं, कोणती पतंग आहे बघू जरा, दाखव. बरं, आता ही कोण आहे? मोटू पतलू.
हां.
म्हणजे अशा तू इकडून आणली पतंग?
गावातनं.
आणि कितीला?
10 रुपयाला.
आणि दोरा कोणता वापरतोय बघू?
दोरा मग कॉटनचा.
मांजा भेटतो का दुकानामध्ये?
नाही, मांजा बॅन झाला आहे.
ओके, कुठेच भेटत नाही.
नाही.
बरं, का बरं मांजा का वापरत नाही?
कारण पक्ष्यांना नुकसान ते होतात, गळा तेन कापतो.
बरं, आणि आता तू किती वेळ झाला पतंग उडवतोय?
मी सकाळपासून पतंग उडवतो.
बरं, तुझं नाव सांग.
माझं नाव प्रणव नंदावरम. मी सह्याद्री इंग्लिश मीडियम शाळेचा आहे. पतंग आम्ही सकाळपासून उडवतोय.
बरं, आणि पतंग का उडवतात माहिती आहे तुला?
पतंग महा संक्रांती आहे म्हणून उडवतो.
बरं, आणि आज तू शाळेत नाही गेलेला?
नाही, सुट्टी आहे.
का? सुट्टी. म्हणजे अनेक विद्यार्थ्यांना शाळेंना सुट्ट्या सुद्धा देखील आहे, त्याच्यामुळे ते पतंग उडवण्याचा या ठिकाणी आनंद घेताना दिसत आहेत. धन्यवाद. मला नाव सांग तुझं.
स्वयं प्रदीप मशेलकर.
आणि शाळा कोणती?
Sahyadri English medium school.
कितवीला आहेस?
मी सातवी.
बरं, आज या ठिकाणी पतंग आणली, खूप छान पतंग आहे, कुठून आणलीस?
आमच्या बिल्डिंगमध्ये न बघनमध्ये म्हणजे ते काका एक एक आहे, ते वाटतं ते पतंग.
Okay, thank you. हे बघा, तिथं तिथं दोन मुलं आली छोटी.
आता आपल्यासोबत काही 2-3 मुलं आहेत, आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. मला नाव सांग तुझं आणि राहायला कुठे आहेस?
सोहम राजू बनकर. मस्कर मिस कॉलनी नंबर.
बरं, या ठिकाणी तुम्ही आज काय करताय?
आम्ही ह्याच ठिकाणी पतंग उडवत होतो.
बरं, मग आता हे काय झालेलं आहे?
थोडा गुंता झाला, थोडा गुंता झाला.
बरं, हवा आहे का आज मग?
येती जाती येत.
बरं, कोणत्या शाळेत आहे तू
परांजपे.
आणि कितवीला आहेस?
परांजपे आठवी.
ओके, ठीक आहे. आता आपल्यासोबत एक दुसरा एक विद्यार्थी आहे. बाळा, नाव सांग तुझं.
माझं नाव साई संतोष बांगर.
बरं, तू आता हे सर्व हिरवं हिरवं मॅचिंग आणले, कसं काय? बरं, मांजा पण आहे आणि हा कोणता दोरा आहे? मांजा आहे का दोरा आहे?
दोराचे हा नॉर्मल मांजा तर बॅन झालाय, तो नाही भेटणार आता.
बरं, आणि पतंग?
पतंग कागदाची आणली, ते कागदाची भारी पतंग उडते म्हणून.
बरे, साधारण जरा वरती करून दाखव, कितीपर्यंत आणली पतंग ही?
ही पतंग मी 20 रुपयाला आणली.
साधारणतः ठीक आहे, किमती म्हणजे सुद्धा वाढलेली आहे, कागदाची किमती सुद्धा आहे आणि पतंगाचं एक असतं. काय काय करणार आहेस तू?
मी आज पतंग उडवणार आहे.
बरं, कोणती शाळा आहे तुझी
माझी सह्याद्री इंग्लिश मीडियम स्कूल.
आणि कितवीला आहेस तू?
मी आठवीला.
Okay, thank you.
धन्यवाद.
आत्ता आपल्यासोबत एक मुलगा आहे जो पतंग उडून अक्षरशः दमला. आपण त्याच्यासोबत खाली जमिनीत बसलोय. मला नाव सांग रे तुझं आणि काय करतोस तू या ठिकाणी?
माझं नाव ओम तोडकर. मी आता याची काठी जोडतोय.
काय झालं पतंगीला, म्हणजे किती वेळ उडवली होती वरती?
थोड्या उडवलेली पण खाली आली आणि ती काठी नाही.
मग आता काय करणार याला पर्याय काय करणार?
आत लावणार ती काठी.
म्हणजे बघा, मुलांना आता हे सांगावं लागत नाही, म्हणजे ही पतंग खाली येण्याचं कारण काय आहे कदाचित मोठ्या लोकांना सुद्धा माहीत नसेल, पण ही छोटी काडी असती, थोडंसं झूम करून बघा इथं लावा. आता ही काडी असती, ही ह्याच्यात लावल्यानंतर काय होणार?
उडल जरा.
अच्छा, मग ह्याला जर थोडंसं सपोर्ट भेटला तर ही पतंग उडवण्यास मदत होऊ शकते. म्हणजे अनेक मुलांना कदाचित माहिती नसेल की पतंग खाली येते आणि उडत का नाही. ती छोटी काडी आहे, म्हणजे ह्या मुलाकडे शिकण्यासारखं आहे खरं की छोटी काडी त्यात टाकली का थोडं त्याला सपोर्ट भेटून ती पतंग वरती उडवण्यासाठी त्याचा वापर केला जातो. धन्यवाद.